नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर दिसत आहे ती वीण कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही दोन कलरमध्ये विणलेली आहे आणि अतिशय सुंदर हे डिझाईन आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही डिझाईन तुम्ही बेबी स्वेटरसाठी, लेडीज स्वेटरसाठी, टोपीसाठी वापरू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी दोन कलर वापरायचे आहेत. ही वीण विणण्यासाठी तीन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. ही वीण चार ओळींची आहे. ही वीण विणताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे सुलट बाजू आहे. ही सुलट बाजूची ओळ सुरू करताना पहिला टाका ज्या कलरचा आहे त्या कलरने न विणता ती ओळ दुसऱ्या कलरने विणायची आहे. तर प्रत्येक वेळी पहिल्या दोन ओळी या व्हाईट कलरनेच येतील आणि तिसरी आणि चौथी ओळ ही ग्रीन कलरने येणार आहे. तर पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका ग्रीन आहे, तर इथे आता व्हाईट कलरने सुरुवात होईल. पहिला टाका हा एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन टाके सुलट विणायचे, एक टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. हे पहा, हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे. दोन सुलट, एक याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. दोन सुलट, एक टाका उचलून घ्यायचा, दोन सुलट, एक उचलून घ्यायचा. याप्रमाणे शेवटपर्यंत आल्यानंतर हा एक टाका राहतो, तो सुलट विणायचा. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, ती अर्थात व्हाईटनेच येणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक टाका उलट विणायचा. आता रिपिटेशन सुरू होईल. या तीन टाक्यांमध्ये रिपिटेशन असणार आहे. तर हे जे व्हाईट टाके दिसतात ते याप्रमाणे असे पुढच्या बाजूने या सुईवर घ्यायचे आणि हा जो एक टाका आहे तो असा पाठीमागून उजव्या सुईवर घ्यायचा. हे पहा याप्रमाणे. त्यानंतर हे दोन टाके डाव्या सुईवर पुन्हा ठेवायचे, हे दोन टाके उलट विणायचे.
आणि हा टाका जो पहिला होता तो न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. प्रत्येक तीन टाक्यांमध्ये शेवटचे हे जे दोन टाके आहेत ते याप्रमाणे उजव्या सुईवर घ्यायचे. हा जो पहिला टाका आहे तो डाव्या सुईवर घ्यायचा, त्याच्या पुढे हे दोन टाके ठेवायचे आणि हे दोन टाके उलट विणायचे आणि एक टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा. हे पहा, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. तीन टाक्यांमधले शेवटचे दोन टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे. पहिला टाका पाठीमागून घ्यायचा, हे दोन टाके सुईवर ठेवायचे, ते उलट विणायचे, एक टाका उचलून घ्यायचा, शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला. हे पहा, हा पांढरा टाका आहे तर आता ग्रीन कलर घ्यायचा. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक टाका सुलट विणायचा. यानंतर रिपिटेशन सुरू होईल. एक टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, दोन टाके सुलट विणायचे. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. एक उचलून घ्यायचा, दोन सुलट विणायचे, एक उचलून घ्यायचा, दोन सुलट विणायचे, एक उचलून घ्यायचा, दोन सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, अर्थात ग्रीननेच येणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. तर आत धागा घ्यायचा, हा जो व्हाईट टाका आहे तिसरा तो याप्रमाणे या उजव्या सुईवर घ्यायचा, हे दोन टाके डाव्या सुईवर घ्यायचे आणि हे दोन टाके उलट विणायचे. पहिला टाका जो आहे तो विणायचा नाहीये. पहा, हा तिसरा टाका जो आहे तो याप्रमाणे उचलून घ्यायचा, हे दोन टाके डाव्या सुईवर घ्यायचे पुढून आणि हा टाका न विणता असाच राहील इकडे, हे दोन टाके उलट विणायचे. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे.
शेवटी याचप्रमाणे विणायचं आहे. रिपिटेशन पूर्ण झाल्यानंतर हा एक टाका राहतो, तो उलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. अतिशय सुंदर आणि ठसठशीत उठावदार दिसतं. त्याचप्रमाणे ही वीण घातल्यानंतर असं जाडसर विणलं जातं. थोड्या मोठ्या सुया याच्यासाठी वापरायच्या, म्हणजे ही डिझाईन जास्त उठून दिसते. तुम्ही बाळाच्या स्वेटरसाठी, लेडीज स्वेटरसाठी, ब्लाऊजसाठी, कार्डिगनसाठी वगैरे वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.